पोलीस भरतीसाठी आता फक्त काही दिवस बाकी आहेत. तुम्हाला वाटते त्यापेक्षा खूप जास्त स्पर्धा वाढत आहे. परीक्षा झाल्यावरती कळेलच. अभ्यासाचे हे दिवस पुन्हा येणार नाहीत. आज मेहनत घेतली तर उद्या गुलाल आपलाच आहे. त्यासाठी गरज आहे अभ्यासाची, मैदानी चाचणीच्या सरावाची. नको त्या ठिकाणी वेळ वाया घालू नका. दहा मिनिटे वेळ शिल्लक मिळाला तरी वाचत राहा, पुरेशी झोप घ्या. एखाद्या सराव परीक्षेत कमी गुण आले तरी टेन्शन घेऊ नका. स्वतःमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. आपण टाइमपास करतोय म्हणजे आपण आपल्या आईवडिलांना फसवतोय. एखादं पुस्तक, एखादा मार्गदर्शक, एखादा शिक्षक चुकीचा असेल तर आजच बदलून टाका, अन्यथा चुकीच्या मार्गाने लागेल. यश मिळणं मग अवघड होऊन जाईल. तुम्ही अभ्यासात नवीन असाल किंवा अनुभवी, इथून पुढे तितकीच मेहनत घेणे आवश्यक आहे. काही अडचण आली तरी आपली Maharashtra Academy आहे ना. मोफत फ्री स्टडी मटेरियलसाठी, अपडेटसाठी आपल्या महाराष्ट्र अकॅडमीच्या इंस्टाग्राम, यूट्यूब ॲप यांच्याशी कनेक्टेड राहा.